एक तास तो त्या खोलीत बंद होता फॉर सेव्हरल हवस ही वॉज लॉक्ड इन दॅट रूम फॉर सेव्हरल हवर्स ही वॉज लॉक्ड इन दॅट रूम मी हा केक फक्त तुझ्या वाढदिवसासाठी बेक केला आहे आय हॅव बेक दिस केक जस्ट फॉर युअर बर्थ डे आय हॅव बेक दिस केक जस्ट फॉर युअर बर्थ डे तिने तिची कार चॅरिटीसाठी दान केली आहे शी हॅज डोनेटेड हर कार टू चॅरिटी शी हॅज डोनेटेड हर कार टू चॅरिटी तो कोणत्याही तुटलेले उपकरण दुरुस्त करण्यासाठी परिपूर्ण व्यक्ती आहे ही इज गो टू फिक्सर फॉर एनी ब्रोकन इक्विपमेंट्स गो टू फिक्सर एखादी समस्या सोडवणारा ही इज द गो टू फिक्सर फॉर एनी ब्रोकन इक्विपमेंट्स रात्री जेवल्यानंतर तुम्ही कोणत्या फ्लेवरचे आईस्क्रीम खायला आवडेल विच फ्लेवर ऑफ आईस्क्रीम डू यू प्रिफर टू ईट आफ्टर डिनर विच फ्लेवर ऑफ आईस्क्रीम डू यू प्रिफर टू ईट आफ्टर डिनर मला ब्लूबेरी फ्लेवर आवडेल ज्यावर हनीकोम आहे आय प्रिफर अ ब्लूबेरी फ्लेवर विथ अ हनीकॉम मॉनेट आय प्रिफर अ ब्लूबेरी फ्ले फ्लेवर विथ अ हनीकॉम मॉनेट तुम्ही डोंगरात सायकल चालू शकता का कॅन यू राईड अ बायसिकल इन माउंटन्स कॅन यू राइड अ बायसिकल इन माउंटन्स मला डोंगरात सायकल चालवायला भीती वाटते आय एम स्कॅड टू राईड अ बायसिकल इन माउंटन्स आय एम स्कॅड टू राईड बायसिकल्स इन माउंटन्स